शांतीचे जीवन घ्या हो. नाही तुम्हा गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना गणेशा, करीते तुम्हा वंदना. सुख शांतीचे जीवन घ्या हो, सुख शांतीचे जीवन घ्या हो. तुम्हा प्रार्थना गणेशा, करीते तुम्हा वंदना गणेशा, करीते तुम्हा वंदना. सहकार्याने कार्य करण्या बुद्धी द्यावी आम्हा बाळांना, आशीर्वाद द्यावा आम्हा महिलांना, हेच तुम्हा कारणा गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना. शांतीचे जीवन द्या हो, सुख शांतीचे जीवन घ्या हो, नाही तुम्हा अर्चना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना. घरोघरी तव पूजन झाले, तव मूर्तीचे दर्शन घ्यावे, सदा भक्तीचा मेलावा, हेच तुम्हा कामना गणेशा, करीते तुम्हा वंदना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना. सुख शांतीचे जीवन घ्या हो, सुख शांतीचे जीवन घ्या नाही तुम्हा अर्चना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना गणेशा, करीते तुम्हा वंदना गणेशा, करीते तुम्हा प्रार्थना. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. पहिले वंदन वंदू कोणाला, नवलाई देवीला. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. वंदू कोणाला, नवलाई देवीला. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके बाप्पा मोरया. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. दुसरे वंदन वंदू कोणाला, पावणाई देवीला. आके दाव घेई बाप्पा मोरया, आके दाव घेई बाप्पा मोरया. दुसरे वंदन वंदू कोणाला, पावणाई देवीला. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. तिसरे वंदन वंदू कोणाला, वाघजाई देवीला. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. वंदू कोणाला, वाघजाई देवीला. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. वंदन माझे गणराया, आले तुझे मी गुण गाया. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. आले तुझे मी गुण गाया. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई. चौथे वंदन वंदू कोणाला, गणपती देवाला. हाके धाव घेई बाप्पा मोरया, हाके धाव घेई बाप्पा मोरया. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना.
जनगण बोलना जरा वेळ थांबना, जनगण बोलना जरा वेळ थांबना. पायीचे पेरवे देतो थोडा वेळ थांबना, पायीचे पेरवे देतो थोडा वेळ थांबना. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना. जनगण बोलना थोडा वेळ थांबना, जनगण बोलना थोडा वेळ थांबना. पायीचे पंजन देतो थोडा वेळ थांबना, पायीचे पंजन देतो थोडा वेळ थांबना. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना. जनगण बोलना जरा वेळ थांबना, जनगण बोलना जरा वेळ थांबना. हातीच्या बांगड्या देतो थोडा वेळ थांबना, हातीच्या बांगड्या देतो थोडा वेळ थांबना. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना.
जनगण बोलना जरा वेळ थांबना, जनगण बोलना जरा वेळ थांबना.
जनगण बोलना जरा वेळ थांबना, जनगण बोलना जरा वेळ थांबना.
गल्लीची गंतन देतो थोडा वेळ थांबना, गल्लीची गंतन देतो थोडा वेळ थांबना, गल्लीची गंतन देतो थोडा वेळ थांबना, गल्लीची गंतन देतो थोडा वेळ थांबना. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना.
तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना.
गोकुळची राधा कृष्णा लागू नको माझ्या नादा.
राधा कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
डोईवरी दुधाचे माठ, डोईवरी दुधाचे माठ,
डोईवरी दुधाचे माठ, डोईवरी दुधाचे माठ.
दूध नेते विक्रीला जाते कंसाच्या बाजाराला, दूध नेते विक्रीला जाते कंसाच्या बाजाराला.
दूध नेतो विक्रीला जातो कंसाच्या बाजाराला, दूध नेतो विक्रीला जातो कंसाच्या बाजाराला.
मी गोकुळची राधा कृष्णा लागू नको माझ्या नादा, मी गोकुळची राधा कृष्णा लागू नको माझ्या नादा.
मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
डोईवरी दयाचे माठ, डोईवरी दयाचे माठ,
डोईवरी दयाचे माठ, डोईवरी दयाचे माठ.
दही नेते विक्रीला जाते कंसाच्या बाजाराला, दही नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजारला.
दही नेतो विक्रीला, जातो कंसाच्या बाजाराला. दही नेतो विक्रीला, जातो कंसाच्या बाजाराला.
मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
डोईवरी ताकाचे मठ, डोईवरी ताकाचे मठ,
डोईवरी ताकाचे माठ, डोईवरी ताकाचे माठ.
ताक नेते विक्रीला, ते कंसाच्या बाजारला. कनेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजारला.
ताक नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजाराला. ताक नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजाराला.
मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा. मी गोकुळची राधा, कृष्णा लागू नको माझ्या नादा.
डोईवरी लोण्याचे मठ, डोईवरी लोण्याचे मठ,
डोईवरी लोण्याचे माठ, डोईवरी लोण्याचे माठ.
लोणी नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजारला. लोणी नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजारला.
लोणी नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजाराला. लोणी नेते विक्रीला, जाते कंसाच्या बाजाराला.
गोकुळी जाते माझी देवकी नंदना, गोकुळी जाते माझी देवकी नंदना.
गोकुळी जाते माझी देवकी नंदन, गोकुळी जाते माझी देवकी नंदन.
जा नाचा. देवकीच्या कडेवरी श्रीकृष्ण देवकीच्या कडेवरी श्रीकृष्ण भगवान.
देवकीच्या कडेवरी श्रीकृष्ण भगवान, देवकीच्या कडेवरी श्रीकृष्ण भगवान.
कृष्णा बोलतो आपल्या आईला, कृष्णा बोलतो आपल्या आईला.
कृष्ण बोलतो आपल्या आईला, कृष्ण बोलतो आपल्या आईला.
आकाशातला चंद्रमा दे मजला काढोनी, आकाशातला चंद्रमा दे मजला काढोनी.
आकाशातला चंद्र दे मजला काढोनी, आकाशातला चंद्र दे मजला.
गोकुळी जाते माझी देवकी नंदन, गोकुळी जाते माझी देवकी नंदन.
नंदन, गोकुळी जाते माझी देवकी नंदन. माझ्या माझ्या अंगणात मोर यो आयला, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर यो आयलो, घुंगरू वाजवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
नवलाई देवीच्या
मंदिरात मोर यो नाचवितो, मोर कसा नाचवितो, मोर नाचवितो, मोर कसा नाचवितो.
माझ्या अंगणात
मोर यो आयले,
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो,
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
नवलाई देवीच्या
च्या मंदिरात मोर यो नाचवितो, मोर कसा नाचवितो, मोर कयो नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर आयलय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
वाजाय देवी मोर यो आयलाय, मोर कसा नाच
मोर तुम्ही नको म्हणू. नाचवितो, घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. वाजाय देवी नाथ तो मोर कयो नाचवितो, मोर कसा वाजवितो, मोर नाचवितो,
मंदिरात घुंगरू.
वाजवितो.
अतिशय सुंदर असं कलानृत्य, टिपरी नृत्य केळे आंबेकोंड येथील स्थानिक कलाकारांनी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. कृपया सगळ्यांनी इथेच उभे राहा. तुम्हाला फुला फूल देऊन आमच्या डॉक्टर प्रिया बापट सन्मानित करतील.
आम्ही घरी जायच्या टायमात आता एक एकच पुडी घालून घरी जाणार आहोत. पेला बाई पेला, काचेचा पेला, बापटांच्या कार्याला आरंभ केला.
वा. आणि ढोलकी वादक जे आहेत त्यांना एक उत्स्फूर्त बक्षीस प्रेक्षकांमधून आलेलं आहे.
माझं नाव मंदार बापट. अ, या कार्यक्रमामध्ये लहान मुलं आहेत हे बघून मला जास्त आवडलं की हे संस्कार अशाच कार्यक्रमातून द्यायचे असतात. त्यामुळे जो ढोलकीपटू होता त्याला मी माझ्यातर्फे एक शंभर रुपयाचं बक्षीस देतोय, त्यांना त्याचा स्वीकार करावा. नाव काय तुझं? काय? वेद दीपक धुरत. ठीक आहे, एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ दे त्याच्यासाठी.
या त्यांच्या अध्यक्ष मुख्य जे आहेत अर्पिता चव्हाण आणि आशा तोंडे यांनी थोडं पुढे यावं. बापट चॅरिटेबल ट्रस्टतर्फे तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी त्यांच्यातर्फे देण्यात येत आहे आणि असंच तुमचे कार्यक्रम होत राहोत ही शुभेच्छा.